रत्नागिरी येथे ये। बांगलादेश येथे आपल्या हिंदू धर्मातील लोकांवर अल्पसंख्याक म्हणून जो काही अत्याचार होतो त्याला वाचा फोडण्यासाठी विश्व हिंदू परिषदेनं रत्नागिरीमध्ये जे धरणे आंदोलन केलं होतं त्याचं पूर्ण समर्थन शिवसेना म्हणून आम्ही सगळ्यांनी केलं रत्नागिरी लोक जिल्ह्यातले लोकप्रतिनिधी म्हणून मी असेल किरण भैया असतील आमचे सगळे जिल्ह्यातले पदाधिकारी विश्व हिंदू परिषदेच्या ह्या धरणे आंदोलनामध्ये आम्ही सामील झालो होतो आणि एकोणीसशे एकाहत्तर सालामध्ये पाकिस्तानमधनं बांगलादेश बाजूला करून बांगलादेशला स्वायत्त देण्याचं काम आपल्या देशानं केलं त्याच बांगलादेशामध्ये आज बांगला आपल्या भारतातील अल्पसंख्याकांवर अत्याचार होतो याचा अर्थ हिंदू असतील कास्ट असतील एस सी एन टी असतील अल्पसंख्याक मुस्लिम असतील या सगळ्यांवर अत्याचार करण्याचा जो प्रकार बांगलादेशमध्ये सुरू आहे तो तातडीनं थांबवावा आणि केंद्र सरकारनं त्याच्यामध्ये हस्तक्षेप करावा यासाठी विश्व हिंदू परिषदेनं आज आंदोलन केलेलं होतं आणि त्याच्यामध्ये आम्ही सगळेच सामील झालो होतो तर या आंदोलनातनं प्रमुख मागणी महाराष्ट्राच्या स्तरावर लोकप्रतिनिधी म्हणून आमची अशी आहे की बांगलादेशामध्ये अल्पसंख्याक म्हणून जे राहतात त्यांना नागरिकत्व तिथे दिलेलं आहे परंतु महाराष्ट्रामध्ये जे अनधिकृत बांगलादेशी राहतात त्यांचा देखील सर्वे होऊन त्यांना पुन्हा एकदा बांगलादेशला पाठवलं पाहिजे ही देखील आमची सगळ्यांची मागणी आहे आणि म्हणून द्वेषापोटी बांगलादेशच्या सरकारनं काही करू नये ही या आंदोलनातनं आम्ही प्रमुख मागणी केली होती दुसरी एक महत्त्वाची गोष्ट की काल महाराष्ट्र एकीकरण समितीचा एक फार मोठा मेळावा हा बेळगावमध्ये होता त्या बेळगावच्या मेळाव्याला आम्ही अनेक लोकं जाणार होतो परंतु महाराष्ट्रातल्या नेत्यांना आमदारांना खासदारांना कर्नाटकच्या काँग्रेस सरकारनं बंदी घातलेली आहे तर हे निषेधार्य आहे कारण लोकशाहीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं आहे त्याच्यामध्ये व्यक्ती स्वातंत्र्य आहे बोलण्याचं स्वातंत्र्य आहे भाषण करण्याचं स्वातंत्र्य आहे असं असताना काँग्रेसच्या कर्नाटकच्या सरकारनं जी हिटलरशाही सुरू केली त्याचा आम्ही निषेध करतोय आणि त्याच्या पुढचं पाऊल त्यांनी टाकलं स्वातंत्र्यवीर सावरकरांचा काल त्यांनी अपमान केला रत्नागिरीचा आणि स्वातंत्र्यवीर सावरकरांचं नातं हे अतूट असं आहे आणि म्हणून रत्नागिरीकरांच्या वतीनं आणि महाराष्ट्राच्या वतीनं आम्ही कर्नाटकच्या काँग्रेस सरकारचा आज याच आंदोलनामध्ये निषेध केलेला आहे त्या दोन प्रमुख गोष्टींसाठी आज आम्ही सगळे एकत्र आलेलो होतो आणि त्याचं निवेदन आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना दिलं बांगलादेश प्रश्न केंद्राकडे विनंती करणं का शासनावरती त्याच्यासाठीच आंदोलन आहे ना त्याच्यासाठीच हे आंदोलन आहे विश्व हिंदू परिषदेने जरी पुढाकार घेतला असला तरी आमच्या सगळ्या लोकप्रतिनिधींची जबाबदारी आहे की बांगलादेशमध्ये जो अत्याचार होतोय तो थांबवला गेला पाहिजे नाहीतर बांगलादेशला जशाच तसं उत्तर दिलं गेलं पाहिजे हीच या आंदोलनकर्त्यांची भूमिका आहे आणि तीच आमची भूमिका सर तेवीस दिवस झाले निवडणुका होऊन अद्याप मंत्रिमंडळाचा विस्तार नाही बहुमत आहे राज्यात मंत्रिमंडळाचा विस्तार जरी नसला तरी मंत्रिमंडळ स्थापन झालेलं आहे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महाराष्ट्राच्या विकासासाठी काम करत आहेत आणि लवकरात लवकर मंत्रिमंडळाचा विस्तार होईल याची पूर्ण खात्री माझ्यासारखे कार्यकर्तेसुद्धा काही बांगलादेशींना ती परत मी महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यापुरतं बोललो की ज्या ठिकाणी अशा पद्धतीनं नागरिकत्व नसलेली लोकं बांगलादेशी म्हणून राहत आहेत आणि आपल्याला त्रास देण्याचा जर प्रयत्न करत असतील तर त्यांच्यावर कठोर कारवाई करून त्यांना बांगलादेशमध्ये पाठवलं पाहिजे या हीच आंदोलनाची प्रमुख मागणी आहे सर चौदा तारीख ही मंत्रिमंडळ विस्तारशी ठरलेली पाहायला मिळते त्यासाठी जी मंत्रिमंडळ विस्तार विस्तारमध्ये शपथ जी घेणार आहे त्यांची यादी दिल्लीमध्ये गेले असं सांगितलं जायची आहे मला असं वाटतं की ह्या याद्या दिल्लीमध्ये जे गेलेल्या आहेत तुमच्याकडनं बातमी मी ॲक्च्युली आणि माजलेली आहे परंतु चौदा तारखेला मंत्रिमंडळाचा विस्तार होणार आहे हे देखील तुमच्याकडनं मला कळतं आहे आणि चौदा तारखेला जर मंत्रिमंडळाचा विस्तार झाला तर होणाऱ्या मंत्र्यांना मी आज शुभेच्छा देऊन ठेवतो आहे परंतु किरण भैया ज्यावेळी तिथे आमदार नव्हते त्यावेळी देखील आमदारांपेक्षा चौपटीनं दहापटीनं विकासाची कामं त्यांनी केली त्याच्यामध्ये मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल असेल नळपाणी योजना असतील उपजिल्हा रुग्णालय असेल असे नाविन्यपूर्ण जी कामं पूर्वीपासून थांबलेली होती ती सुरू करण्याचा त्यांनी प्रयत्न केला मग आमदार नसताना पहिल्या सहा महिन्यामध्ये त्यांनी जर ही कामं केलेली आहे आमदार झाल्यानंतर त्यांच्या कामाची स्पीड ही बुलेट ट्रेनसारखी राहील आणि भविष्यामध्ये ज्या पद्धतीनं विकास आम्ही करू त्याच्यामुळे शिवसेनेची ताकद आणि महायुतीची ताकद ता देखील त्या पूर्ण मतदारसंघामध्ये आहे त्याच्यापेक्षा चौकट सर आम्ही निवडणुका व्हायच्या अगोदर आपण काही शहरातली महत्त्वाची कामं घेतली होती रस्ते एस टी स्टँड यासंदर्भात ती कधी पूर्ण होतील आणि ती लोकसेवेसाठी कधी एकही खोटं आश्वासन दिलेलं नव्हतं एकही खोटं वचन दिलेलं नव्हतं एस टीचं काम पूर्णत्वाकडे जातं चारशे कोटीच्या स्मार्ट सिटीचं टेंडर झालेलं आहे ते देखील काम सुरू होईल प्राणीसंग्रहालयाचं काम सुरू आहे पर्यटनाची कामं सुरू आहेत जी जी कामं सांगितली होती बहिरी देवाच्या परिसराचं सुशोभीकरणाचं काम सुरू झालेलं आहे विश्वेश्वर मंदिराकडच्या धर्मशाळेचं काम सुरू झालेलं आहे मच्छीमारांचे अनेक प्रश्न होते ते देखील सोडवण्यासाठी कामं सुरू झालेली आहेत क्रीडा क्रीडा संकुल देखील जोरदार सुरू झालं आहे आजच आम्ही सगळ्यांनी वाचक केलेलं आहे त्याच्यानंतर नाट्यामध्ये अडीचशे कोटीच्या जेटीचं काम सुरू झालेलं आहे दापोलीमध्ये हरण्यामध्ये जेटीचं काम सुरू झालं मिरकरवाड्याचा दुसरा टप्पा सुरू होतो त्याच्यामुळे जी आश्वासनं दिली होती जी वचनं दिली होती ती पूर्ण करण्याची जबाबदारी सरकारमधले आमदार म्हणून आमची आहे आणि काल तुमच्याकडनंच मी बघितलं आणि ऐकलं 3D ke, hai, की थ्री डी मल्टीमीडिया शो देखील अंतिम टप्प्यामध्ये आहे त्याचं काम देखील पंधरा दिवसामध्ये पूर्ण झालं साहेब आपण निवडून गेलात पण उपाटामध्ये कला इतका वाढला की अंगित पीर बाबा शेखपर्यंत शक्ता घेण्याचा कारण होतं कसं बघता या सगळ्या राज्य खरं तर याची चर्चा काल मुंबईच्या मीडियामध्ये देखील झाली आणि तिथं मी स्पष्टपणानं सांगितलं की लोकशाहीमध्ये कोणी कोणाला मतदान केलं आहे हे देवासमोर जाऊन खरं कुठं करणं ते योग्य आहे असं मला वाटत नाही ज्यांना योग्य वाटलं त्यांनी मला मतदान केलं ज्यांना मी अयोग्य आहे असं वाटलं त्यांनी समोर मतदान केलं त्याच्यामुळे ही प्रथा कुठं पडू नये आणि मी देखील बाबर जे मानकरी आहेत त्यांना हात जोडून विनंती करणार आहे की एखादा माणूस जर निवडणुकीला उभा राहिला आणि त्यांना निवडून यावं ही प्रार्थना केली तर ही प्रार्थना आहे परंतु निवडणूक झाल्यानंतर कुणी कोणाला मतदान केलं याच्यासाठी जर गाराणी होत असतील तर ती योग्य आहेत का याचा विचार त्यांनी केला पाहिजे ही मी विनंती त्यांना करणार आहे सर शिवा उद उभाटा शिवा जिल्हा प्रमुख विलास सळखेनं कायमस्वरूपी टार्गेट केलं जातंय कुठलीही घटना घडली तरी ते म्हणजे त्यांना असं टार्गेट केलं जातंय की तुम्हाला त्यांनी मदत केली कि किंवा त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी मदत केली नेमकं काय विलास साळके हे अतिशय कडवट शिवसैनिक <laughs> आहेत आमच्या कुटुंबाचे आणि त्यांचे जरी संबंध चांगले असले त्यांनी कडवटपणानं आमच्या विरोधामध्ये काम केलं हे जगजाहीर आहे परंतु असा काही न करता जर त्यांच्यावर आक्षेप कोण घेणार असेल तर त्यांनी आता राजकीय वैयक्तिक निर्णय घेतला पाहिजे हा देखील माझा त्यांना सल्ला आहे तरी ऑफर देत नाही जर निष्ठावंत शिवसैनिक म्हणून काम करून पदवी जर निराशा देणार असलं तर त्यांनी चांगला निर्णय मत करावा निवडणुकीत तुम्हाला मदत करणाऱ्यांना भविष्यात मला पण माझ्या शिवसेना पक्षातल्या सगळ्या शिवसैनिकांनी भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी माझ्या हितचिंतकांनी आणि बहिल्यांच्या हितचिंतकांनी असं मिळून आम्हाला निवडून दिलेलं आहे त्याच्यामुळे माझ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी शिवसैनिकांनी देखील अहोरात्र मेहनत करून आम्हाला निवडून देण्यामध्ये हो दे, महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे राजेश बेंडलला देखील जो घासून पराभव पत्करावा लागला आहे त्याच्यामध्ये देखील महायुतीचं योगदान कार्यकर्त्यांचं होतं नाहीतर सगळ्यांनी असं म्हटलं होतं की सीट आम्ही पन्नास हजार मतानं पडणार आहोत महायुती त्याच्यानंतर योगेश कदमांच्या इथे देखील महायुतीचं सहकार्य मिळालेलं आहे त्याच्यामुळे देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली आम्हाला भाजपनं देखील फार मोठ्या पद्धतीनं सहकार्य केलेलं आमच्यावर सगळ्यांना माहिती आहे त्याच्यामुळं भाजप असेल शिवसेना असेल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल आणि आमच्या मित्र पक्ष असतील या सगळ्यांनी प्रचार केला जनतेनं आम्हाला स्वीकारलं म्हणून आम्ही लढून सर कुवारभाऊचा कचरा प्रकरण हो म्हणजे पेटतो आहे असं त्यासाठी निवेदन दिलेलं नेमकं काय आहे ते मी सगळ्या भाजपच्या नेते मंडळींना भाजपच्या कार्यालयामध्ये जाऊन विनंती केली की एखादं काम आमदार म्हणून माझ्याकडनं आल्यानंतर ते जर झालं नाही किंवा बहिकडे आल्यानंतर ते जर झालं नाही तर त्याच्यानंतर मग टोकाची भूमिका घेतली पाहिजे सरकार आपलं आहे महायुतीचं सरकार आहे तसं काल मिऱ्यावरच्या आमच्या सरपंच मॅडम देखील लोकोषणाला बसलं तर मी आता बोलून घेतलं आहे सरकारमध्ये आधी चर्चा झाली पाहिजे सरकारच्या लोकांबरोबर चर्चा झाली पाहिजे आणि त्याच्यानंतर जर सरकारनं चर्चेमधनं काही निष्पन्न करून दिलं नाही तर मग आंदोलनाचं हे केला पाहिजे एमआयडीसीने पाच एकरचा भूखंड हा ह्याच्यासाठी दिलाच आहे रत्नागिरी शहराच्या त्याच्यामध्ये कुवारबाव आहे नाचना आहे ही जी नजिकची गावं त्याच्यामध्ये समाविष्ट केलेली आहे त्यांना कल्पना दिली होती तरी पण त्यांनी तो ज्यानी पत्र दिले त्यांना एक प्रश्न विचारायचा आणि त्यांनी मला हा प्रश्न विचारला की सीमा भागामध्ये जे पत्र देणार आहे ते किती वेळा गेले सीमा भाग जो आठशे अडसष्ट गावांचा आहे त्याच्यामध्ये जी दोन हजार कोटीची नळपाणी योजना दिली आहे ती तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब असताना आम्ही सगळ्यांनी तिथे व्हिजिट केली म्हणून ती तिथे योजना मिळाली मराठी संस्था ज्या आहेत सीमा भागामध्ये त्यांना जे अनुदान मिळतं हे अडीच वर्षामध्ये सुरू झाले मागच्या अडीच वर्षामध्ये ते बंद होतं त्याच्यामुळं खरं महायुतीचं सरकार हे तिथल्या सीमा भागातल्या लोकांबरोबर मराठी बंधू भगिनींबरोबर आहे आम्ही सिद्ध करून दाखवतो काही लोक फक्त पत्र लिहितात तर त्यांच्याकडे ज्यावेळी सत्ता होती त्या सत्तेमध्ये आम्ही देखील होतो त्यावेळी महाराष्ट्र एकीकरण समितीवर कितीच्या बैठका झाल्या हा जर प्रश्न त्यांनी मला विचारला तर मी उद्योगमंत्री असताना तिसरा जो युवकांचा बेरोजगारीचा जो मेळावा घेतला तो सीमा भागामध्ये घेतला होता आणि सतराशे मुलांना रोजगार देण्याचा मी प्रयत्न केला मी ज्यावेळी उच्च व तंत्र शिक्षण विभागाचा मंत्री होतो त्यावेळी सब सेंटर हे सीमा भागामध्ये आम्ही सुरू केलं त्याच्यामुळे जे तिथं गेलेच नाहीत त्यांनी पत्र देऊन उपयोगाचं नाही त्यांना त्या लेखा कळणार नाहीत आणि आज काँग्रेसचं सरकार ज्या पद्धतीनं मराठी बांधना बांधवांवर अन्याय करत आहे अत्याचार करत आहे त्या मराठी बंधू भगिनींच्या सोबत महाराष्ट्राचं महायुतीचं सरकार ठामपणानं उभं तो गौतम आज फडणवीसांची भेट घेतलेली आहे धारावी पुनर्विकास प्रकल्प आणि इतर जे लकड प्रकल्प त्यासंदर्भात चर्चा झाल्याची माहिती समोर येते काय संदर्भात अदानी हे देशातले एक फार मोठे उद्योजक आहे तरी दोन महिन्यापूर्वी शरद पवार साहेबांची पण भेट घेतली त्याच्यामुळे उद्योजकांना मंत्र्यांची किंवा मुख्यमंत्र्यांची भेट घेणं स्वाभाविक आहे आणि रखडले रखडलेले प्र, प्रकल्प पूर्ण करण्यासाठी जर अदानी भेट घेतली असेल तर स्वागत आहे आमदार किरण सांगून जबाबदारी मोठी आहे की भैया शेठ होते तेव्हा जबाबदारी मोठी नेमकं यातला फरक तुम्हाला काय वाटतं आता आमदारकीचं म्हणजे जबाबदारी मोठी आली आहे का तुमच्या राजापूरमध्ये तेरा लिहिलीच काय कारण शासनाची होती नेमकं प्रकरण काय तेरा लाख रुपये देणं बाकी होतं हे नक्की आहे परंतु आता आपण एम आय डी महाविकासशी कोणते लाईटवाल्यांशी महावितरणशी बोलून त्याचे टप्पे लागून घेतले आणि ते तीन टप्प्यामध्ये आपण भरणार आहोत रिफायनी समर्थकांची बैठक प्रमोद डेटारांनी बारा तारखेला लावलेली आपण लहान राजापूरचे आमदार असतो त्या आपल्याशी काही त्यांनी वगैरे केली तर माझ्याशी कोणतीही चर्चा झाली नाही परंतु रिफायनरीच्या बाबतीमध्ये हा रिफायनरी हा मुद्दा माझ्या दृष्टीकोनातून संपलेला आहे आणि त्यांनी का बैठक लावली ती विचारू गृह खात्यावरती अजूनही शिंदेसाहेब ठाम आहेत अशी बातमी आहे की आमच्यामध्ये चर्चा पण होत नाही मंत्रिपदाच्या सगळ्या निर्णयाचे अधिकार एकनाथ शिंदेसाहेबांना दिलेले आहेत मंत्रिपदं काय मिळणार आहेत किती मिळणार हे दोन दिवसात तुम्हाला कळेल त्याच्यामुळे मला असं वाटतं की दोन दिवसाचं सस्पेन्शन आहे तसाच तुम्ही ठेवावा रोज तुम्ही सकाळी सांगावं की आम्हाला गृह खातं पाहिजे गृह खातं पाहिजे पण अशा कुठच्याही खात्यासाठी चर्चा आणलेली नाही परवा रात्री देखील जवळजवळ रात्री दोन वाजेपर्यंत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी आणि एकनाथ साहेबांची बैठक झालेली आहे सकारात्मक आहे सन्मानपूर्वकच मंत्रिपदांचं वाटप होईल ही पूर्ण खात्री आम्हाला सगळं तर अजित पवारांच्या बाबतीमध्ये अद्यापही ईडीकडून त्यांना क्विंचित नेलेली नाही आहे बाकी तिकडून क्विंचित मिळालेली पाहायला मिळते पण अजून ईडीकडून सुटका झालेली पाहायला मिळत नाही मी आहे रत्नागिरीचा आमदार तुम्ही विचारलं बरोबर आहे की नाही त्याच्यामुळं आधी ईडीची चौकशी लागली होती की नाही त्यांची प्रशासन मला माहिती घ्यावी लागेल आणि त्यांच्या वैयक्तिक बाबतीमध्ये मी बोलणं योग्य नाही ते राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत ज्या यंत्रणांनी चौकशी लावलेल्या होत्या त्या यंत्रणा योग्य वेळी योग्य निर्णय येईल तर विधिमंडळात जाताना पहिल्यांदा शपथ तो काग काय भावना होता त्यावेळेला विधीमंडळात जाताना अतिशय आनंद झाला होता तीन लाख लोकांचं लोकप्रतिनिधी करणं हा फार मोठा अभिमानास्पद क्षण होता आणि सगळ्या माहितीच्या आमदार पदाधिकारी कार्यकर्ते आणि मतदार यांनी जी मला संधी दिली त्याच्याबद्दल मी त्यांचे आभार देखील या ठिकाणी आमदार आता मतदारसंघात फिरताना कुठला महत्त्वाचा मुद्दा आहे की तो, तो, तो प्राधान्याने आता घेणं अति गरज होतं आरोग्य आणि शिक्षण तुम्ही लांजा राजा बेरोजगार लांजा राजापूर याचा विकास आराखडा तयार केलेला आहे त्याच्यात तुम्ही आरोग्य शिक्षण रस्ते यातला रोजगार आता सुरुवात पहिली कशापासून करणार आरोग्य आपल्याला वाटतं की तिथे आरोग्याच्या दृष्टीने काय आहे आरोग्याची पूर्णपणे दुरावस्था झालेली आहे त्या ठिकाणी असलेल्या प्राथमिक आरोग्य केंद्र असतील उपकेंद्र असतील किंवा ग्रामीण रुग्णालय असतील याची जर आपण अवस्था बघितली तर त्या ठिकाणी कोणतेही आधुनिक उपकरण नाही आहे किंवा ॲम्ब्युलन्सची सोय नाही लाईटची व्यवस्था नाही त्याच्याकरता ही आधुनिकीकरण होणं गरजेचं आहे पहिल्या टप्प्यामध्ये तीन झालेली आहेत आता चौथ्या टप्प्यामध्ये आपण अजून हे प्राथमिक आरोग्य केंद्र करायला घेतो आणि गुरुवारी होत्या काही दिवसामध्ये आपण ती सुरू करणार आहोत आणि त्यात त्याचसोबत आपण ज्या तिथे असलेल्या शाळा अंगणवाड्यात या देखील आधुनिकीकरण म्हणजे ज्याला स्मार्ट स्कूल म्हणतात स्मार्ट अंगणवाडी म्हणतात त्याचं देखील काम आपण लवकर जातो घेण्यासाठी डॉक्टरच आपल्याकडे नाही आहे जिल्ह्यात की कमतरता आहे दृष्टीने आपण काय मागील तीन महिन्यामध्ये पालकमंत्र्यांच्या माध्यमातून लांजा राजापूर तालुक्यामध्ये मतदारसंघामध्ये डॉक्टर नाही अशी परिस्थिती कुठे नाही सगळीकडे डॉक्टर उपलब्ध करून दिले आहेत दुर्गम भाग आहे जरा वेगळा आहे रत्नापेक्षा पण रस्त्याचा वेगळा फार मोठ्या प्रमाणात आहे त्याच्याकरता आपण नक्कीच मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून वेगळं पॅकेज करून देऊ लहान जाण बरीचशी लांबी ही खराब लांबी आहे त्या भागामध्ये रस्त्यांची त्याच्याकरता स्पेशल पॅकेज नक्की करून पश्चिम यामध्ये तुम्ही जर अहवाल बघितला तर तो अहवाल असा आहे त्याच्यामध्ये काही लोक आहेत त्याच्यामुळे होतं कसं की ज्या बातम्या येतात त्याच्याबद्दल सगळ्याच शेतकऱ्यांवर पत्कर देण्यामध्ये काय अर्थ आहे असं मला वाटत नाही आणि हे विमा कंपन्यांच्या अधिकाऱ्यांच्या संगम संगनमतानं झालेलं आहे काही ठिकाणी जे झालं असेल तर परंतु बाकीच्या ठिकाणी विमा उतरवत असताना शेतकऱ्यांनी योग्य तो मोबदला देखील भरलेला आहे आणि त्याच्या अगेन्स्टांना तो मोबदला मिळालेला आहे परंतु काही ठिकाणी जे झालेलं आहे त्याची चौकशी नक्की केली गेली पाहिजे आणि मला असं वाटतं की याच्यामध्ये जे काही काही शेतकरी असतील त्या शेतकऱ्यांनी हे केलेलं नाही त्याच्यामध्ये फार मोठं रॅकेट असू शकतात त्याच्यामध्ये कंपनीचे देखील अधिकारी असू शकतात त्याच्यामुळे याची सविस्तर चौकशी झाली पाहिजे आणि याचा परिणाम जे खरोखरच शेतकरी शेती पिकवत आहेत त्यांच्यावर परिणाम होता कामा नये ही दक्षता शंभर टक्के सरकार म्हणून आम्ही घेणार आहोत आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी वक बोर्डाच्या जमिनीच्या बाबतीत शेतकऱ्यांचा जो प्रश्न निर्माण झालेला आहे त्याच्यामध्ये काल मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी असा निर्णय घेतला आहे ती जमीन नक्की शेतकऱ्यांच्या कुळ म्हणून किती वर्ष ताब्यामध्ये होती किती वर्ष शेतकरी शेतकरी करत होते याची शहानिशा केल्याशिवाय जो काही वर्क बोर्डाचा निर्णय करण्याचं कोणतरी असं म्हणतं आहे तो निश्चित नाही शेतकऱ्यांवर कुठचाही अन्याय होणार नाही ही भूमिका सरकारनं कालच घेतली सर लाडकी योजना बंद होणार की नेमकं काय होणार छाननी होणार बाबत स्वतः मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे की लाडकी बहिणी योजना ही बंद होणार नाही आणि ज्यावेळी एकवीसशे रुपये देण्याचा शब्द जो सरकारनं दिलेला आहे तो देखील एकवीसशे रुपयाचा शब्द सरकार पूर्ण करणार आहे हे देखील मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे महाविकास आघाडीची धुरा ममता बॅनर्जीकडे देण्यासाठी आज बैठक होईल कसं नक्की इंडिया आघाडी इंडिया आघाडी दोन दिवसापूर्वी या बाबतीतले सुतवाच माननीय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार साहेबांनी सांगितलं की ममता दिदींकडे आता हे नेतृत्व गेलं पाहिजे हा hmm. खरं तर काँग्रेसचा अपमान म्हणजे राहुल गांधींच्या नेतृत्वाखाली सरकारच्या ज्या निवडणुका आहेत त्या राज्यातल्या देखील यशस्वी होत नाही आणि देशातला देखील होत नाही हा ठपका कदाचित महाविकास आघाडीच्या सगळ्या नेत्यांनी राहुलजी गांधींवर ठेवलेला आहे आणि म्हणून हा काँग्रेसचा झालेला अपमान आम्ही त्याच्यामध्ये काय बोलायचं ना आता राहुल गांधींकडचं नेतृत्व काढून जर ममता दिदींकडे येणार असेल तर तो राहुल गांधी त्या सगळं नेतृत्व करायला कमकुवत आहेत असं महाविकास आघाडी दाखवते असं सगळ्या जनसामान्यांचं मत बनणार पाटलांच्या केलं काय असं जाणार कौतुक करणार मी जयंत पाटलांच्या भाषणाचं कौतुक केलं नाही त्यांनी विधानसभेच्या अध्यक्षांचं जे कौतुक केलं ते मी त्या ठिकाणी सांगितलं आणि त्याच्यामध्ये त्यांनी एक वाक्य असं वापरलं की आम्ही सरकारच्या विरोधामध्ये सगळ्या पद्धतीनं प्रचार केला आम्ही भ्रष्टाचाराच्या जा बाबतीमध्ये बोललो आम्ही अत्याचाराच्या जा बाबतीमध्ये बोललो आम्ही उद्योजकांच्या जा बाबतीमध्ये बोललो तरी देखील जनतेनं ना आम्हाला नाकारलं आम्हाला आमदार कमी दिले आणि बहुमतानं तुमचं सरकार आणलं याचा अर्थ त्यांनी डायरेक्टली इनडायरेक्टली असं सांगितलं की ई व्ही एमनं जो दिलेला निकाल आहे हा योग्य आहे आणि दुसरं त्याच्यावर ते असं वाक्य बोलले की दादांनी जेव्हा खाली बसून त्यांना विचारलं की माझं तुमच्याकडे लक्ष आहे तरी जयंत पाटील साहेब असं म्हणाले की राष्ट्रवादीची टॅगलाईन अशी आहे की योग्य वेळी योग्य निर्णय आता योग्य वेळी योग्य निर्णय जयंत पाटील साहेब कधी घेत आहेत त्याच्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं असं नव्हतं विरोधी पक्षांच्या महाविकास आघाडीला मिळावं अशी मागणी करण्यात आलेली आहे सत्ताधाऱ्यांची काय नेमकी सध्याची भूमिका आहे विरोधी पक्षांचे पद महाविकास आघाडीकडे विरोधी पक्षनेतेपद हे सत्ताधारी ठरवत नाही तर तिथं डायसवर बसलेले अध्यक्ष ठरवतात कालच नव्या अध्यक्षांची नेमणूक झालेली आहे त्याच्यामुळे जे काही नियमानुसार असेल त्याचा निर्णय अध्यक्ष घेतील आणि तो आम्हाला मान्य करावा मला ऐकून असं आहे की अठ्ठावीस प्लस जर असेल तरच विरोधी पक्षनेता होतो नाही मला ऐकून मी वाचलेलं नाही पण ऐकून मला वाटत महाविकास आघाडी मधल्या पराभूत नेत्यांची काही बैठक आहे ती आज शरद पवारांच्या बंगल्यावरती संध्याकाळी पाहायला मिळते सुद्धा या संदर्भामध्ये तुमच्यासोबत असणार कदाचित सुप्रीम कोर्टामध्ये ई व्ही एम विरोधात जाण्यासंदर्भात भूमिका एक ठरू शकते लोकशाहीमध्ये त्यांनी कुठेही जावं पण मला एकच प्रश्नाचं उत्तर देवं वायनाडमध्ये दे प्रियांका गांधी जिंकला ती बॅलेटवर कुठे झाली ती ई व्ही एमवरच झाली नांदेडमध्ये महाविकास आघाडीचे खासदार जिंकले ती काय पॅलेटवर झाली नाही रोहित पवार जिंकले तिथं काय पॅलेटवर झाले नाही रोहित पाटील जिथे जिंकले तिथं पॅलेटवर झाली नाही जयंत पाटील साहेब जिथं जिंकले तिथं पॅलेटवर झाले नाही त्याच्यामुळे जिथं जिंकले तिथे ईव्हीएम व्ही एम चांगलं आणि जिथं पडले तिथे ए एम ए व्ही एम वाईट ही दुटर्पी भूमिका आहे आणि हे पूर्णतः जनतेला कळलेली आहे आणि याच्यावर सुप्रीम कोर्टानं देखील ऑलरेडी निकाल दिलेला ओके <laughs> <laughs>